नमस्कार, सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भरवा पद्धतीनं शिमला मिरची करून दाखवणार आहे. ती पण खूप सोप्या पद्धतीनं झणझणीत आणि चमचमीत लागते, खूप छान लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण खातील अशा पद्धतीची शिमला मिरची आहे. तर तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीची रेसिपी. आणि तुम्हाला माझ्या चॅनलच्या रेसिपी जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. आता ही रेसिपी कशी करायची आपण बघणार आहोत. नमस्कार, सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला छोटी जी असती शिमला मिरची ती कशी बनवायची ते सांगणार आहे. सगळीकडेच मोठ्या शिमला मिरची भेटतील असं काही नाही आहे, कुठे छोट्याही भेटतात आणि खूप छान सोप्या आणि पूर्ण घरच्या साहित्यामध्ये तुम्हाला ही शिमला मिरची मी करून दाखवणार आहे. आणि ही आपण शिमला मिरची भरवा शिमला मिरची करणार आहोत आणि खूप चमचमीत आणि झणझणीत होती आणि जे खाणार नाही ते सुद्धा खातील याची गॅरंटी देऊन सांगते की तुम्ही माझ्या पद्धतीने जर एकदा ही रेसिपी जर केली तर तुम्ही नक्कीच पुन्हा पुन्हा करणार ही रेसिपी घरामध्ये. तर आता ही रेसिपी करायला मी सुरुवात करत आहे. त्याआधी मी काय करणार आहे, आता ही एकदम छोटीशी शिमला मिरची आहे, याचं आपल्याला असं चाकून काय करायचं आहे, याचं हे सगळं काढून घ्यायचं आहे, हिरवी दांडी. हे पहा, अशा पद्धतीने मी आतमधले देखील पूर्ण असे हे बी सगळे काढून दाखवलं आहे. हे मी तुम्हाला फक्त दाखवण्यासाठीच एवढं याला फाडलेलं आहे. शक्यतो एवढंच याच्यामधून याचे बी काढून घ्यायचे आहेत. आता आपण काय करूया, सगळ्या शिमला मिरचीचे असे बी काढून घेऊया. हे पहा, तर अशा पद्धतीने आपण सगळे शिमला मिरचीच्या आतलं पूर्ण पोर्शन काढलेलं आहे बियांचं. आता आपण याचा मसाला तयार करणार आहोत. हे आपण डब्यासाठी किंवा ऑफिससाठी पटकन फास्ट करू शकतो आणि खूप छान आणि खूप चमचमीत होतं. आता मसालासाठी आपण बघूया. ते पाहू शकता, एक अर्धा कप असे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे गावरान शेंगदाणे आहेत, लाल कलरचे, त्याच्यामुळे दिसत आहे. 2 चमचे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. 1 चमचा मी असं काजूचे काप घेतलेले आहेत. 2 चमचे मी तीळ घेतलेले आहे आणि 1 चमचा मी कारळ घेतलेलं आहे. कारळ आणि खूप भरलेले कोणतेही केलं ना आपण, भरलेलं वांगं, भरलेलं बटाटं, भरलेलं भेंडी किंवा भरलेलं शिमला काही केलं तर खूप चवदार लागतं. आता हे काय करायचं, आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं. हे एका याच्यात वाटून घ्यायचं आणि शेंगदाणे सेपरेट एका याच्यात वाटून घ्यायचे आहेत. आता हे सर्व मी एकदा मिक्सरमधून काढते. हा जे शेवटचा आपण जे खोबऱ्याचं किस वगैरे जे होतं त्याच्यामध्ये मी थोडेसे लसणाच्या पाकळ्या टाकत आहे, थोडासा कढीपत्ता पण टाकून देत आहे. आता हे पण आपण जाडसर मिक्सरमध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये अद्रकही टाकू शकता, पण प्रत्येक बाबतीत अद्रक छानच लागते असं काही नाही आहे. तर फक्त लसणामध्ये पण खूप छान लागते हे. आता हे एक जाडसर काढून घेते मी. तर हे पण आपले पूर्ण दोन्ही मसाले तयार झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अगदी थोडंसं असं हिंग पावडर. हे पण पाहू शकता तुम्ही मी किती घेतलेलं आहे, इतकं टाकून द्यायचं ह्याच्यात. त्याच्यानंतर अगदी अर्धा चमचा असं हळदी पावडर, त्यानंतर अगदी थोडंसं असं धने पावडर, त्याच्यानंतर घरचं लाल तिखट आहे जे आपल्याला योग्यतेनुसार टाकायचं आहे, जेवढं आपण तिखट खाऊ शकतो तेवढं मी 1 चमचा टाकलेला आहे. त्याच्यानंतर गरम मसाला टाकायचा आहे घरचा जो मी काढलेला आहे तो प्रमाणातच टाकायचा आहे, 1 चमचा बस होईल. त्यानंतर पाव चमचा मी आमचूर पावडर टाकत आहे. त्यानंतर मी अगदी थोडंसं असं मिरेपूड टाकत आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे, मसाला जेवढं योग्य प्रमाण आहे तेवढं मीठ टाकायचं आहे.
आता त्यानंतर आपण गोड तेल असं 2-1 चमचे टाकणार आहोत, जेणेकरून याला थोडंसं ओलावा येईल. आता हे सगळे मसाले आपण हाताने असे मिक्स करून घेऊया. हा मसाला जो तयार करतोय आपण, हा तयार करते वेळेस एकदम छान सुगंध येत आहे. पाहू शकता तुम्ही, मसाला मिक्स केल्यानंतर त्याला किती किती छान कलर आलेला आहे. आता ही जी शिमला मिरची आहे तिला असं उचलून आपण याच्या आतून ना थोडंसं मीठ लावणार आहे. अगदी थोडंसं असं मीठ लावायचं आहे, जेणेकरून हे वरचं पोश्चर खायला खूप छान लागेल. खरं मी सगळ्यांना असं आतूनच थोडं थोडं मीठ लावून घेतलेलं आहे, जेणेकरून ते खात्या वेळेस खूप चवदार लागतात. तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. आता आपण थोडा थोडा करून एक एक एका एका मिरचीमध्ये एक हा मसाला भरून टाकणार आहोत. पूर्ण असं वरतीपर्यंत भरून टाकायचं आहे. अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या भरून टाकायच्या आहेत आपल्याला. ही मिरची चवीला खूप छान आणि छान झणझणीत चमचमीत लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा अशा माझ्या पद्धतीनं. हे कारळ जे कारळ टाकतो आपण, त्या कारळाने खूप चव येते खूप छान ह्या मिरच्यांना. एकदम अशी गावाकडची टेस्ट लागते एकदम. हे पहा तर अशा पद्धतीनं आपलं सगळ्या मिरच्या अशा भरून झालेल्या आहेत. आता आपण त्याला फोडणी देणार आहोत. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल टाकणार आहोत तळण्यासाठी. तेल चांगलं तापू देऊया. तेल चांगलं तापलेलं आहे आपलं. आता त्याच्यात आपण जिरे मोहरी टाकूया. थोडीशी मोहरी टाकू आधी, त्याच्यानंतर थोडीशी जिरे, त्याच्यात आधी थोडंसं असं हिंग पावडर टाकू आणि त्याच्यामध्ये ह्या आपल्या मिरच्या सोडू. हा जो उरलेला मसाला आहे हा आपल्याला तसंच ठेवायचा आहे. हा आपण थोडा वेळाने टाकणार आहोत. थोडं थोडं असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, सगळीकडे चटका लागला पाहिजे त्या शिमला मिरच्यांना. आता काय करायचं आहे, याच्यात थोडंसं असं मीठ भुरभुरायचं आहे, जेणेकरून काय होतं शिमला मिरचीचं वरचं जे असतं ना कवर, ते लवकर मऊ होतं. थोडंसं टाकायचं आहे, खारं होणार पण ठेवून देऊ आपण आणि याला असं मंद आचेवर 5-10 मिनिटं असं शिजू देऊया. नंतर त्याची बाजू चेंज करू नंतर. हे पहा तर आपली शिमला मिरची पाहूया आपण कशी शिजली तर. आहा, मस्तपैकी शिजत आहे आणि सुगंध पण एकदम भारी येत आहे. आता त्याची पोझिशन चेंज करूया आपण. असे थोडेसे उलत पालत केले ना दोन्ही बाजूने छान शिजतात ते. आता काय करायचं आहे, आपला हा जो मसाला आहे उरलेला हा सगळा टाकून देऊया आपण, जेणेकरून तो पण याच्यासोबत मस्तपैकी फ्राय होईल आणि आपल्या भरल्या शिमला मिरचीला एक छानशी चव येईल. तुम्हाला जर माझ्या चॅनलच्या रेसिपी जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. आता याला पुन्हा एक 5-7 मिनिटं आपण शिजू देऊया आणि नंतर पाहूया शिमला मिरचीची कमाल. हे पहा तर पाहूया आपली शिमला मिरची कशी शिजलेली आहे मसाला टाकल्यानंतरची.
हे पहा, आपली शिमला मिरची खूप छान शिजलेली आहे. मसाला पण आपला खूप मस्त झालेला आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीची शिमला मिरची करून बघा आणि तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडल्या तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. आता मी तुम्हाला एकदा सर्व करून दाखवते. सुगंध अप्रतिम येत आहे. तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने रेसिपी. हे पहा तर अशा पद्धतीनं आपली शिमला मिरची, भरवा शिमला मिरची झणझणीत आणि चमचमीत अशी रेडी झालेली आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीची शिमला मिरची नक्की करून बघा आणि तुम्हाला माझ्या चॅनलच्या रेसिपी जर आवडल्या तर माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. तोपर्यंत पुढील रेसिपीसाठी टाटा, बाय बाय.